मी एक पाळणा म्हणून दाखवते, ऐका. पहिल्या दिवशी राजा दरबारी आला हौशाला असा केतारी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केला आरस नाना परी. नाऊ घाली त्या दासी सुंदरी, नाऊ घाली त्या दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घाली त्या दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटवडा वाटा, उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले सेनापती मामा शेलार. असे शिवाजीला शोभे सरदार, असे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. असे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. जयप्राप्ती राजाला दिली, जयप्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जयप्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल गळा मोत्याच्या माळा. गंध केशरी कंपाळी टिळा, गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवितो पट्टा, हाती तलवार फिरवितो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवितो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न, नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा चमकतो ऐन्यातला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी लावणी जिन, निळ्या घोड्यावरती रेशमी जिन. फोटो काढावा वरती बसून, फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून सेनापती बाळाला दंग.
पाची हत्यारी राजाच्या संग, पाची हत्यारी राजाच्या संग, जुबाळा जुजू रे जू. पाची हत्यारी राजाच्या संग, जुबाळा जुजू रे जू. 12व्या दिवशी बोलाला माळी, केला आरास लावून किळी, केला आरास लावून किळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, नाव शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा जुजू रे जू. नाव शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा जुजू रे जू. नाव शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा जुजू रे जू.